Good evening friends. जलसंपदा ठाणे डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो, तर त्याचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, कोणत्या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे बघू शकता तुम्ही. निम्न श्रेणी लघुलेखक या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट पण जाहीर करण्यात आलेले मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे की कधी होणार तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर बघू शकता मित्रांनो, अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले मित्रांनो. तर परिपत्रक बघा, काही कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहण्याबाबत बघू शकता तुम्ही सब्जेक्ट काय आहे. ते बघू शकता बघा, नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला सिंचन भवन, तळमजला, कोपरी कॉलनी, बारा बंगला रोड, ठाणे पूर्व या ठिकाणी हजर राहायचे मित्रांनो, अकरा वाजता न चुकता. बघू शकता, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यानंतर फायनल लिस्ट लागले लावली जाईल मित्रांनो. जेणेकरून तुमचं जर डॉक्युमेंट व्यवस्थित असेल, सगळे बरोबर असेल तर तुमचे फायनल लिस्टमध्ये नाव येईल, नाही तर शक्यता नाव येणार नाही तुमचं. बघा काय काय जोडायचं तुम्हाला. कागदपत्र तपासणी यादी, निम्नश्रेणी लघुलेखक सर्वविषयी तपासणी सूची बघू शकता मित्रांनो. Document verification list, lower grade stenographer. बघू शकता दहा जणांचं सिलेक्शन झालेलं मित्रांनो. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ही फायनल लिस्ट आहे मित्रांनो, ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर नऊ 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 दोन हजार पंचवीसला यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर तुम्ही सर्व डॉक्युमेंट सगळे सगळ्या डॉक्युमेंटचे दोन दोन झेरॉक्स सोबत घेऊन जा आणि काही डॉक्युमेंट मिस करू नका. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित घेऊन जा, जेणेकरून काही मिस होणार नाही. फायनल लिस्टमध्ये जर डॉक्युमेंट क्लिअर नसेल तर फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव येत नाही मित्रांनो. बरेच जणाला ह्या फेसला जावं लागतं, त्यामुळे डॉक्युमेंट व्यवस्थित घेऊन जा सोबत. बघू शकता तुम्हाला डॉक्युमेंट कोणते कोणते जोडायचे, तुम्ही जे फॉर्मला जोडलेले होते मित्रांनो ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही सोबत घेऊन जा. परत एकदा सर्व सर्वांचं खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करू नका. Thank you, bye friends.